नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
चिंचवाड इथं बस स्टॉपवर थांबलेल्या केएमटी बसला शॉर्ट सर्किटने अचानक आग लागून बस पूर्णपणे जळून खाक झाली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन बंबाने आग विझवली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु बसचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील चिंचवाड इथं बुधवारी 12 वाजताची गंगावेश कोल्हापूर ते चिंचवाड ही बस क्रमांक MH 09 CV 394 विद्यार्थी व प्रवासी घेऊन चिंचवाड इथं पोहोचली. त्यातील प्रवासी उतरल्यानंतर 10 मिनिटांनी काही प्रवासी कोल्हापूरला जाण्यास बसमध्ये बसले. बसचे ड्रायव्हर संतोष बुचडे यांनी बस सुरू करण्यासाठी स्टार्टर मारला, पण अचानक इंजिनमधून धूर येऊ लागला. ही घटना वडाप वाहतूक करणारे रिक्षावाले इम्तियाज शेख यांनी पाहिली. त्यांनी तात्काळ चालकाला ही कल्पना दिली. चालक खाली उतरून पाहिले असता बसमध्ये शॉर्ट सर्किट झाले होते आणि आग लागली होती. बसमधील प्रवासी तात्काळ खाली उतरले. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. शेजारी असलेल्या चावीच्या पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न झाला, पण तो निरर्थक ठरला. यावेळी सरपंच श्रद्धा प्रशांत पोद्दार, पोलीस पाटील रवी कांबळे, उपसरपंच धन्यकुमार पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य राहुल सरकार, दीपक मगदुम यांनी तसेच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी लागलेली आग विझवण्यासाठी परिसरातील पाण्याचा वापर केला, पण आग आटोक्यात येत नव्हती. रवी कांबळे यांनी अग्निशामक दल तसेच पोलीस प्रशासनाला याबाबतची कल्पना दिली. कोल्हापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दल आणि गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. तसेच केएमटीचे कॅश अधीक्षक नितीन पवार, वाहतूक निरीक्षक सुनील जाधव, वर्क मॅनेजर दीपक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांना तब्बल 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र या आगीत बस जळून खाक झाली. यावेळी ग्रामपंचायत चौकात ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये बसचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.